हॅलो फ्रेंड्स, ओरिफ्लेममधील सर्वांची आवडती हवी हवीशी वाटणारी बॉडी क्रीम म्हणजेच Milk and Honey body cream. थंडी आली किंवा पावसाळा असेल किंवा आपल्याला आपल्या बॉडीसाठी काही मॉइश्चरायझर हवं असेल तर त्यासाठी Milk and Honey body cream ही ओरिफ्लेम ब्रँडमधील सर्वांची फेवरेट अशी आहे. ही body cream milk and honey म्हणजेच दूध आणि मधापासून बनलेली आहे. जेव्हा हे दोघं एकत्र मिश्रण आपण आपल्या बॉडीसाठी लावत असतो, दुधामुळे त्वचेला एक उजाळा मिळतो, तसेच हनीमुळे म्हणजेच मधामुळे त्वचेमधील जो सैलपणा झालेला आहे, जो एक काळपटपणा आलेला आहे, तो निघून जाण्यास मदत होतो. त्याचबरोबर ह्या मिल्क अँड हनी बॉडी क्रीममध्ये थोडेसे स्पार्कल्स ॲड केल्यामुळे त्वचेला एक छान असा गोल्डन रंग म्हणजे एक सोनेरी त्वचा आपली दिसते. आपण स्क्रीनवरती बघू शकता, मिल्क अँड हनी बॉडी क्रीमला काही ठिकाणी हंडी, मटका असे देखील म्हटले जाते. पण Milk and Honey body cream म्हटलं की सर्वांना कुठलाही ऋतू बघण्याची गरज नाही, सर्वांना ती क्रीम नक्कीच घ्यावीशी वाटते. दररोज अंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर, त्याचबरोबर केसांना तेल, तसंच बॉडीला देखील मॉइश्चरायझर लावायला पाहिजे. त्यावेळेस आपण Milk and Honey body cream नक्कीच वापरू शकतो. जर तुमच्या शरीरावर कुठे काळे डाग असतील किंवा कुठली त्वचा काळवंडलेली असेल म्हणजेच काळसरपणा आलेला असेल, त्या ठिकाणी तुम्ही Milk and Honey body cream नक्कीच वापरू शकता. Milk and Honey body cream तुम्हाला अडीचशे एम एलमध्ये मिळेल आणि पंच्याहत्तर एम एलमध्ये सुद्धा मिळेल. त्याचबरोबर मिल्क अँड हनी बॉडी क्रीमचा बऱ्याचशा रेंज ओरिफ्लेम कॅटलॉगमध्ये आहे. या चॅनेलवरती तुम्हाला मिल्क अँड हनीबद्दल जेवढ्या काही रेंज आहे त्या सर्व रेंजची माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळेल. त्याचबरोबर ओरिफ्लेममधील प्रत्येक प्रोडक्टची माहिती तुम्हाला मराठीमध्ये या चॅनेलवरती मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.